श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे शनिअमावस्या, वार शनिवार आणि या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय आणि सेवा करायच्या आहेत. शनिअमावस्या ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या मानली जाते, कारण याला आयुष्य बदलवणारी अमावस्या या नावाने देखील ओळखलं जातं. ज्यावेळेस शनिवारी अमावस्या येते त्यावेळेस त्याला शनिअमावस्या म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला खूप अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आलेलं आहे. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये काही उपाय आणि सेवा करायला पाहिजे. तर असाच एक प्रभावी असा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. आज घरामध्ये तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली, व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर शनिदेवाची तुम्हाला उपासना करायची आहे. शनी चालिसाचं पठण करा. त्याचबरोबर ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राचा पठण करा. तुमच्या आजूबाजूला जर कुठे शनी मंदिर असेल तर तिथे जाऊन शनिदेवांना रुईच्या पानाची माळ अर्पण करा, मोहरीचं तेल अर्पण करा, काळे तीळ, उडीद ह्या सर्व वस्तू अर्पण करा. यामुळे काय होतं तर आपल्याला खूप सारा पैसा भेटतो तर असं नाही, तर यामुळे आपल्या घरातील दोष, शनीची साडेसाती, शनीची ढय्य असेल, शनीची अडीचकी असेल, या सर्व दोषापासून आपल्याला थोडीशी सुटका मिळत असते आणि शनीची कृपा आपल्यावरती होत असते. शनी हा असा एक ग्रह आहे ना, तर तो आपल्याला रंकाचा राजा देखील बनवण्याची ताकद ठेवत असतो. त्यामुळे आपल्या कुंडलीतील शनिग्रह हा मजबूत ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी, हे सर्व उपाय आणि सेवा तुम्हाला आज करायच्याच आहे. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाची तुम्हाला उपासना करायची आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळ वृक्ष असेल तिथे जायचं आहे. त्या पिंपळाच्या झाडाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून तुम्ही ते जल अर्पण करू शकता. एक छान मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी आपल्या पितरांची सेवा करायची आहे. पितरांच्या नावाने दान, धर्म, तर्पण, अर्पण, पिंडदान करण्याचा प्रयत्न करायचा आहे. काहीच करणं शक्य नाहीये तर फक्त संध्याकाळी दक्षिण दिशेला तोंड करून घराच्या बाहेर किंवा माठासमोर तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि हा दिवा पितरांसाठी तुम्हाला समर्पित करायचा आहे. अशा पद्धतीने ह्या सर्व साध्या सोप्या गोष्टी आज तुम्हाला घरामध्ये करायच्या आहे. आणि त्याचबरोबर हा जो एक प्रभावी उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. हा उपाय कशासाठी तर बघा, घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, सतत घरामध्ये पती पत्नीमध्ये अनेक प्रकारच्या समस्या येत असेल, वास्तुदोष घरामध्ये तयार झालेला असेल, पितृदोष असेल, नकारात्मकता घरामध्ये तयार झालेली असेल, त्याचबरोबर घराची, कुटुंबाची, मुलांची प्रगती थांबून गेलेली असेल तर आपल्याला त्यासाठीच हा प्रभावी उपाय करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करून कमेंटमध्ये ओम शनिदेवाय नमः लिहिला विसरू नका, जेणेकरून शनीची तुमच्यावरती कृपा होईल. तर आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला काही वस्तू लागणार आहे, म्हणजेच आपल्याला एक प्रकारचा उतारा तयार करायचा आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि या तांदळापासून तुम्हाला थोडासा भात जो असतो तर तो शिजवून घ्यायचा आहे. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी पाच नंतर करायचा आहे. तुम्ही संध्याकाळी पाच नंतर कधीही हा उपाय करू शकता. तर हा उपाय करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, घरामध्ये सुतक पिरियड्स असेल, विटाळ असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. नंतर एखाद्या अमावस्येला केला तरीही चालेल. मनामध्ये भक्ती, विश्वास आणि श्रद्धा ठेवून जर तुम्ही हा उपाय केला नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे होतील. ग्रहदोष, वास्तुदोष, शत्रुपीडा यातून सुटका होऊन आपल्या जीवनातील सर्व शत्रूंचा नाश होईल आणि त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची, पतीची, मुलांची खूप भरभरून प्रगती होईल. भात शिजवल्यानंतर तो भात शिजवत असताना त्यामध्ये मीठ जे असतं तर ते चुकूनही टाकायचं नाही, तर आपल्याला साधा जो अळणी भात असतो तर तो शिजवायचा आहे. त्यानंतर तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यावरती थोडंसं दही टाकायचं आहे आणि आपल्याकडे घरामध्ये जी अगरबत्ती असते तर त्या अगरबत्तीची रक्षा त्यावरती थोडीशी टाकायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा संपूर्ण घरातून जो भात आहे म्हणजेच हा उतारा जो आहे तर तो संपूर्ण घरातून फिरवायचा आहे. आपलं हॉल असेल, किचन असेल, संपूर्ण घरातून फिरवायचा आहे. आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये थोडासा थोडासा भात मला टाकायचा आहे आणि तो रात्रभर तसाच ठेवायचा आहे, कारण रात्रभर जी काही नकारात्मक ऊर्जा अमावस्येच्या दिवशी तयार होत असते तर ती त्या भातामध्ये समाविष्ट होत असते. मुख्य दरवाजावरती यायचं आहे. मुख्य दरवाजावरती आल्यानंतर सात वेळेस हा जो भात आहे तर तो आपल्या घरावरनं सात वेळेस उतरवायचा आहे आणि उतरवत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. माझ्या घरातील जे काही दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी आहेत तर ते सर्व संपलेले आहे अशा पद्धतीचा भाव मनामध्ये ठेवायचा. आणि त्यानंतर तुम्हाला हा उतारा म्हणजेच हे जे भात आहे तर तो तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे व्यवस्थित जाग असेल, झाड वगैरे असेल, रोडच्या कडेला वगैरे, तर तिथे तुम्हाला तो टाकून द्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला घरी यायचं आहे. घरी येत येत असताना संपूर्णपणे हातपाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतरच तुम्हाला घरामध्ये प्रवेश करायचा आहे.
तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक दिवा देखील लावायचा आहे. तर दिवा हा कशा पद्धतीने लावायचा आहे, तर रात्री आठ वाजून अठरा मिनिटांनी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आजचा जो दिवस आहे तर तो खूप प्रभावी आहे. आज सूर्यग्रहण, शनी अमावस्या आणि शनी राशी परिवर्तन करत आहे आपल्या कुंभ राशीतून मीन राशीमध्ये. त्यामुळे शनीच्या कोणत्याही प्रकारचा दुष्परिणामाला आपल्याला सामोरे जावे लागणार नाही. यासाठी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. तर एक पंती घ्यायची आहे, त्यामध्ये चार वाती तुम्हाला चार दिशेला टाकायच्या आहे. यामध्ये तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे. ते नसेल तर तुमच्याकडे जे कोणतं तेल असेल तर ते तुम्ही टाकू शकता. त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे, एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे आणि आठ वाजून रात्री आठ अठरा मिनिटांनी तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो तुमच्या उंबरठ्यावरती मधोमध ठेवायचा आहे. यामुळे चारी दिशेने आपल्या घरामध्ये धन येईल, चारी दिशेतून जी नकारात्मकता असते येत असते तर ती सर्व संपून जाईल. तर असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. तर तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो होईल. घरातील सर्व दुःख, दोष, अडचणी, दारिद्र्य दूर होतील आणि त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची, पतीची, मुलांची खूप भरभरून प्रगती होईल. ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष यातून सुद्धा आपली सुटका होईल. बघा, शत्रूंचा त्रास हा आपल्या घरामध्ये ज्यावेळेस होतो त्यावेळेस घरामध्ये सतत आजारपण, संकटे, दुःख, दारिद्र्य येत असतात. त्यामुळे त्या त्रासातून सुटका जर आपल्याला मिळवायची असेल तर हे प्रभावी उपाय आपण नक्कीच केले पाहिजे. करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा, जेणेकरून तुमच्या फॅमिलीला सुद्धा याची मदत होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.